नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जुना विडी घरकुलमधील महापालिका कर्मचारी चावीवाले माननीय सिद्धराम कोळी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जुना विडी घरकुल येथील युनिक टाऊन बहुउद्देशीय संस्था येथे सिद्धराम कोळी यांच्या हस्ते आरती करण्यात आले व सत्कार करून तुलसीचे वृक्ष देण्यात आले.
सिद्धरामण्णा कोळी यांनी आलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. प्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असंच त्यांनी अविरतपणे आम्हाला पाणी पुरवठा करत आहेत, यापुढेही करत राहू ही श्री गणेश चरणी प्रार्थना करतो. आज त्यांचा वाढदिवस आहे. कुठलीही अडचण न येता वेळोवेळी पाण्याची पुरवठा करणारे सिद्धरामांना त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. आणि यापुढेही आम्हाला कुठलीही अडचण आली पाण्याबद्दल तर तुम्ही एका शब्दात आमच्या
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.